दमले खूप आज, नेहमीच्या वाक्याची पुनरावृत्ती करत तिने दरवाजा उघडला. ती गार्गी. म्हणायला एका कंपनीमध्ये जॉब करणारी एक साधी सरळ मुलगी. तितकीच हळवी, निरागस, भोळी. ओठांवरती नेहमी विसावलेले एक निर्मळ हास्य. पाणीदार टपोरी डोळे, हळूवार कोमल निष्पाप मनाची. एकटीच राहायची. भूतकाळ कधी तिला आठवायचा नव्हता, ना होती भविष्याची चिंता. आज आलेला प्रत्येक क्षण भरभरून उत्साहाने जगणारा एक स्वच्छंद जीव. तिची नित्यावली ठरलेली. आजही तिने ऑफिसमधून आल्यावर तिची आवडती कॉफी बनवली आणि बाल्कनीमध्ये जाऊन बसली. गच्चीतून कॉफी पिता पिता दिसणाऱ्या रहदारीमध्ये माणसांची मनं वाचायचा तिचा नित्यछंद. हरवून जायची ती त्यांच्यात. अगदी अलिशान गाडीतून उतरून टापटीप हॉटेलमध्ये जाणारे साहेब आणि मॅम असोत, त्याच हॉटेलसमोर आपली छोटीशी गाडी लावून बसलेला फळवाला असो किंवा कोपऱ्यावरती आपल्याच नादात गुणगुणणारा चहावाला आणि त्याची टपरी, सर्वांना निरखायची. त्यांच्या मनात, त्यांच्या विचारात भटकून यायची निवांत. रात्री काय उरलेला असेल तर बॅकलॉग, जेवण आणि मग दुसऱ्या दिवशीचा अलार्म लावून स्वप्न बघण्यासाठी उशीवर डोकं ठेवून ओढलेलं पांघरूण. दुसऱ्या दिवशी ती उठली. आज एक महत्त्वाची मीटिंग होती. नेहमीपेक्षा उठायला जरा उशीरच झाला तिला. त्यामुळे गडबडीत आवरून ब्रेकफास्ट करून तयार होतीये तोपर्यंत तिचा फोन वाजला. तिची कॅब आली होती. पटपट पायऱ्या पार करत ती आली खाली आणि निघाली. वाटेत तिनं जाता जाता बॅग चेक केली. घेतलेलं सगळं सगळं तिने लॅपटॉप, फाईल्स तरी एकदा खात्री करून घेतली. ऑफिसमध्ये पोहोचताच बॉस समोर उभा. आल्या आल्या बॉसने कामाला जुंपलं. खूप मोठी कंपनी होती. त्या कंपनीचे मालक आज स्वतः येणार होते एक मोठी ऑफर घेऊन. हिची नुसती धावपळ चाललेली, कारण त्यांच्या स्वागताची, त्यांच्यासमोर होणाऱ्या प्रेझेंटेशनची सगळी जबाबदारी हिची होती. मध्येच तिने आरशात स्वतःला न्याहाळले. विस्कटून गालावर ओघळलेले केस सरळ केले आणि हलकासा मेकअप केला चेहऱ्याला आणि ती सुसज्ज झाली स्वागतासाठी. तिला खरं काय माहिती आज काय होणार होतं. आज नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. एक वेगळीच कलाटणी मिळणार होती तिच्या आयुष्याला. एक वेगळंच वळण होत होतं तिच्या आयुष्यात आणि त्या वळणावर तो उभा होता. विपुल शर्मा. खूप मोठा माणूस. फक्त काम करणं आणि आपला बिझनेस वाढवणं हेच त्याचं ध्येय. खरं तर दिसायला राजबिंडा तरुण, उंच गोरा गोमटा, एक वेगळीच गुर्मी असणारे रोखठोक पण टपोरे काळेभोर डोळे. वागायला अगदीच निराळा. तो आणि त्याचं काम हेच त्याचं विश्व. या स्वतःच्या वलयाबाहेर तो कधीच पडला नाही. आजही कामासाठीच तो आलेला. काम संपवून लगेच निघायचं त्याचं ठरलेलं. आत आला तो कंपनीमध्ये. त्याचं पाऊल मात्र पुढे सरकेना. एरवी एक वेगळीच गुर्मी असणारे डोळे अचानक मृदू झाले होते आणि एकाच जागी खिळून राहिले होते. गार्गी आली होती त्याच्यासमोर वेलकमसाठी. तिने हॅलो मी गार्गी म्हणत हात पुढे केला. खरं तर हा स्तब्ध. भानावर येत त्याने देखील हात मिळवणी केली.
त्यालाच कळत नव्हतं नक्की काय होतंय ते. पहिल्यांदाच त्याच्या स त्याच्या मनात असं काहीतरी झालं होतं. त्याच्या विश्वात कोणीतरी शिरकाव करू पाहत होतं. एक मन तयार होतं तर दुसरीकडे काहीतरी खटकत होतं. Let's focus. त्याने मीटिंगला सुरुवात केली. इथे देखील तिचे एक एक शब्द त्याच्या मनात घर करत होते आणि नकळत का होईना एक मनोरा रचत होता त्याच्या हृदयामध्ये तिच्या प्रेमाचा. मीटिंग संपली. ऑफकोर्स त्यांच्या ऑफिसबरोबर त्यानं डील केली. गार्गीला घेतलं त्याचं सगळं साम सगळं काम सांभाळण्यासाठी कंपनीची मुख्य प्रतिनिधी म्हणून. खूप जड पावलांनी तो निघाला तिथून. गाडीतून जाताना पण हवेच्या झुळुकीत तिचंच सापडत तीच सापडत होती त्याला. घरी गेल्यावर आपल्या अलिशान बिछाण्यावर पडून डोळे मिटले तरी समोर परत तीच. इकडे गार्गी मात्र खूप खुश होती. लीड रोल मिळाला होता तिला आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीसोबत काम करण्याची संधी. वेगळ्याच आनंदात घरी आली. नेहमीचं रुटीन, पण रात्री मात्र तिचं सुरू होणारं नवीन जग याचाच विचार. त्या विचारातच गाढ झोपली. दुसऱ्या दिवशी उठून फर्स्ट क्लास तयार झाली. एक साधा फॉर्मल शर्ट, जीन्स, खांद्यावरती रुळणारे मोकळे केस आणि हलकासा मेकअप. तोही उत्साहात तयार झाला तिला पाहायला मिळणार म्हणून. दोघंही भेटले. परत तेच, त्यांची रोखलेली नजर काही हटेना. कामानिमित्त रोज भेटायचे दोघं आणि दरवेळी तो नव्यानं तिच्या प्रेमात पडायचा. तिला खरं तर काहीच जाणीव नव्हती याची. तिच्यासाठी तो तिचा बॉस होता, त्यापलीकडे काहीच नाही. त्याला समजेना तिला कसं सांगावं, कधी तिला कळेल याची वाट पाहत होता. एक दिवस मात्र त्याच्यासाठी आला. नुकतंच ऑफिस उघडलेलं, पायऱ्या ओल्या, आत्ताच पुसलेल्या. दोघे येत होते वर ती येत होते वर आणि तिचा पाय घसरला. पडणार म्हणून घट्ट डोळे मिटून घेतले. दोन क्षणात तिला जाणवलं आपला हात पकडला गेलाय, कोणीतरी सावरलं आहे आपल्याला. तिने हळूच डोळे किलकिले करत उघडले. तिच्या डोळ्यात त्याच्या नजरेने प्रवेश केला. तिलाही आज जाणवलं नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी. कितीतरी वेळ तसंच पाहून झाल्यावर दोघंही भानावर आले. काम सुरू केलं, घरीही गेले. तिला मात्र घरी आल्यावर रोजच्यासारखं वाटेना. कोणीतरी मनावर डोकावत होते, पण तिला समजूनही घ्यायचं नव्हतं. रात्री डोळा लागता लागेना. मिटलेल्या पापण्यांमध्ये फक्त नि फक्त पायऱ्या दिसू लागल्या. पडणारी ती, सावरणारा तो. इकडून तिकडे कूस बदलत बदलत सकाळ झाली. सकाळी तयार होताना दोनदा तिने स्वतःला आरशात निरखले आणि स्वतःशीच हसली. तेवढ्यात कॅब कॅब ड्रायव्हरचा कॉल आला. हिने सामान गोळा केले आणि पोहोचली वर्कप्लेसला. दिवसामागून दिवस असेच जात होते. कामामध्ये हरवताना दोघे एकमेकांमध्ये गुंतत होते. त्याला भेटण्यासाठी रोज वाट पाहणारी ती आणि तोही आतुर हिला पाहायला. फरक इतकाच की मनातल्या भावना कोणी कधीच व्यक्त केल्या नाहीत. रोजच तिचं नजरेनं पाहणं, एकमेकांसाठी झुरणं आणि रात्री स्वप्नांमध्ये रमून जाणं. अखेर त्याने ठरवलं, सांगायचं तिला सगळं. सगळं म्हणजे अगदी सारं. कॉफीसाठी त्यानं तिला तिच्या आवडत्या कॅफेमध्ये बोलावलं.
तो छान तयार झाला. तीसुद्धा नेहमीचा फॉर्मल ड्रेस सोडून वन पीस घालून रेडी झाली आणि निघाले दोघे एकमेकांना भेटायला. पण सगळं इतकं सुरळीत होईल असं कधीच नसतं. एखाद्या चांगल्या प्रसंगालाही गालबोट लागतंच की. त्यांच्या प्रेमाला नजर लागली सारंगची. सारंग तिच्या कंपनीमध्ये काम करायचा. त्यालाही ती आवडायची कधीपासून, पण सांगायची हिंमत नव्हती केली कधी त्यानं. आता मात्र त्याला तिचं दुसऱ्याबरोबर असणे सहन होईना. तडफडायचा तो. राग अनावर व्हायचा त्याला. आणि राग माणसाकडून काहीही करून घेऊ शकतो आणि तेच झालं जे व्हायला नको होतं. तो सुद्धा गेला त्या कॅफेमध्ये आणि योगायोगाने तीसुद्धा वेळेच्या आधी पोहोचली होती. त्याची वाट पाहत होती. तिकडे सारंग आला आणि त्याने सर्वांसमोर प्रपोज केलं तिला, अगदी अनपेक्षितरित्या. आणि वेळ म्हणा वेळ बघा की की विपुलही त्याच वेळी तिथे पोहोचला. समोरचं दृश्य पाहून गांगरलाच तो. त्याला काही सुचेना. हातातला गुलाब टाकून तो आल्या पावली मागे फिरला. तीही पळाली त्याच्या मागे. त्याला हाक मारली. शेवटी निराशाच. तो खूप दूर निघून गेला होता. सैरभैर झालेले दोघेही. जे झालं ते कोणीच स्वीकारायला तयार नव्हतं. तिने खूप फोन केले त्याला, खूप सारे मेसेज. खरं तर तो विखुरला गेला होता. कोणाशीच बोलायचं नव्हतं त्याला. बंदिस्त करून घेतलेलं त्यानं स्वतःला. इकडे तिचीही अवस्था तशीच होती. काही दिवस असेच गेले. ना फोन, ना मेसेज, ना काम, ना भेटणं. नुसता दुरावा, सतत येणारी आठवण तेवढीच होती सोबत. नियती पण इतकी निष्ठुर नसते कधी. ज्यानं मोडलेलं तोच आला आज परत जोडायला तिला त्याच्याकडे घेऊन. त्याच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते आणि नजरेत स्वतःबद्दल वाटणारी शरम. दोघांना एकमेकांसमोर आणून सर्व काही कबूल केलं आणि तिथून तडक निघाला. कदाचित दोघांच्या आयुष्यातूनही कायमचाच. ती नुसती भिडणारी दोघांची नजर, गालावरून ओघळणारे अमाप अश्रू, प्रेमाने ओथंबून वाहणारे, एकमेकांना खुणावणारे, पुतळ्यासारखे स्तब्ध होते. मनाची नुसती कालवाकालव, उचंबळून येणाऱ्या प्रेमाने ओतप्रोत भरलेल्या भावना. आता मात्र त्यांच्या सहनशक्तीच्या पार गेलं सगळं. त्यानं तिला मिठीत ओढलं. तिने पण मुक्त अश्रू वाहू दिले आणि झोकून दिलं स्वतःला त्याच्या बाहुपाशात. बाहेर को कोसळत असणारा पाऊस आणि आत ही दोघं. तो पाऊस अजूनच मुसळधार बरसू लागला. त्यांच्या नितांत प्रेमाची जणू तो ग्वाही देतोय आणि तो आहे बनलेला साक्षीदार एका छोट्याशा त्यांच्या हळूवार उलगडत जाणाऱ्या प्रेमकथेचा.